दिनांक 20 फेब्रुवारी 2026 रोजी आस्था मल्टीपर्पज हॉल येथे खास ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी एक शाळा आनंदाची हा मुक्तांगण या संस्थेतर्फे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. सुरुवातीला नोंदणी केल्याप्रमाणे लोक येत होते, तोपर्यंत कार्यक्रमाचे संयोजक व यूथ अँड सिनियर सिटीजन मंचचे अध्यक्ष श्रीयुत विनायक कुलकर्णी यांनी मुक्तांगण व एक शाळा आनंदाची हा कार्यक्रम सुरू करण्याविषयी पार्श्वभूमी सांगितली आणि त्यांनी त्यांच्या कार्याची माहिती करून दिली. या कार्यक्रमासाठी जवळजवळ 50 कोल्हापुरातील व इतर भागातील सदस्यांनी नोंदणी केलेली होती. त्याप्रमाणे लोक येत होते आणि सर्व लोक येईपर्यंत या कार्यक्रमाविषयी, हा कार्यक्रम का सुरू केला याविषयी माहिती या मुक्तांगणचे संयोजक श्री विनायक कुलकर्णी यांनी सुरुवातीला दिली. बरेचसे ज्येष्ठ नागरिक त्यांची मुले परगावी किंवा परदेशात नोकरीला असल्यामुळे ते एकटे राहतात आणि अशा ज्येष्ठ नागरिकांना त्यांचा संपूर्ण दिवस किंवा वेळ कसा घालवायचा हा प्रश्न असतो. या उद्देशाने सर्व ज्येष्ठ नागरिकांचे एकत्रीकरण अर्थात गेट टुगेदर करण्याच्या उद्देशाने आणि प्रत्येकाला व्यासपीठ मिळवून देण्याच्या उद्देशाने आणि त्यांना एक दिवस आनंदात घालवण्याच्या उद्देशाने एक शाळा आनंदाची हा उपक्रम मुक्तांगण या अंतर्गत या कार्यक्रमाचे संयोजक श्रीयुत विनायक कुलकर्णी तसेच डॉक्टर सुरेखा पाटील आणि डॉक्टर देवेंद्र रासकर या तिघांनी मिळून हा उपक्रम सुरू केलेला असून डॉक्टर सुरेखा पाटील यांच्या Aastha multipurpose hall, petrol pump, Puikhadi, Radhanagari road येथे हा कार्यक्रम आयोजित केलेला असतो आणि करत असतो. यावर्षी हा कार्यक्रम 20 फेब्रुवारी 2026 रोजी आयोजित करण्यात आलेला होता आणि या कार्यक्रमासाठी जवळजवळ कोल्हापूर व कोल्हापूरबाहेरील 50 लोकांनी नोंदणी केलेली होती. सुरुवातीला या कार्यक्रमाचे संयोजक व प्रमुख श्रीयुत देवेंद्र रासकर, विनायक कुलकर्णी आणि डॉक्टर सुरेखा पाटील यांची ओळख त्यांनी एकमेकांनी करून दिली. सुरुवातीला देवेंद्र रासकर यांनी विनायक कुलकर्णी यांची ओळख करून दिली. विनायक कुलकर्णी यांनी डॉक्टर सुरेखा पाटील यांची ओळख करून दिली आणि डॉक्टर सुरेखा पाटील यांनी डॉक्टर देवेंद्र रासकर यांची ओळख करून दिली आणि त्यानंतर मुख्य कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. सुरुवातीला प्रश्नमंजुषाचा कार्यक्रम आणि आपली प्रत्येकाने ओळख करून दिली हा उपक्रम घेतला गेला.
त्या ठिकाणी ती सोय करतात इतक्या स्वस्तामध्ये आणि त्यांची सेवा, त्यांना कुठे जायचंय आणायचंय, गाडी व्यवस्था. समजा एखादे बाहेरगावरून आलं तर त्याला कुठं आंबाबाईला जायचंय किंवा तर ती सुद्धा गाडीची व्यवस्था ते माफक दरामध्ये करतात. इतकं त्यांना समाजासाठी वेळ द्यायचा असून त्यांनी ज्यांना घरातून कधी बाहेर नाही पडलेले त्या लोकांना सुद्धा त्यांनी घरातून बाहेर काढलेले आहे आणि त्यांना व्यासपीठ दिलेलं आहे. म्हणजे शाहू स्मारकला कार्यक्रम होतात आपले, त्या ठिकाणी पण काम करणारे लोक आहेत त्यांना याच्यामध्ये स्थान दिले. त्या 27 मध्ये 18 नंबरला विनायक कुलकर्णी आहे. हे पुस्तक सुद्धा तुम्हाला उपलब्ध होऊ शकतं. हे प्रशांत कुलकर्णी यांनी ते लिहिलेलं आहे आणि ह्यांचं स्वतःचं त्याच्यामध्ये मुलाखत आणि लेख पण याच्यामध्ये 18 नंबरला आहे. तर जे काही 27 लोक आहेत त्या 27 मध्ये
अगदी थोडक्यात येतो, कारण नंतर त्या आपल्या दिवसभर आपल्याला माहिती होणारच आहे. तर डॉक्टर सुरेखा मॅडम यांचा हा जो आता
मार्फत म्हणजे आसपासच्या खेड्यामध्ये होती, कुर्ली, कोडोली, कोडिंद्रे आणि शिंगणापूर वगैरे. तर त्यावेळेला एक गोष्ट माझ्या लक्षात आली की सगळ्यात एकटे पडले ते ज्येष्ठ नागरिक. आणि मग यांना आता इथं मी जास्त वेळ नाही घालत, तर फक्त देवेंद्र रासकर सरांची सगळ्यांचीच ओळख असेल आणि दिवसभर ते आपल्याबरोबर आहेत. अतिशय उत्साही दोघं पण अतिशय उत्साही मेंबर्स आहेत आमच्या कार्यक्रमाचे. आणि सोशल मीडियावरती वगैरे पण त्यांचे लेख वगैरे खूप आहेत. तसं सगळ्या प्रकारे समाजकार्यामध्ये ते सहभागी होतात काही दोघांना पण.
फोन केल्यानंतर ते कार्ड आम्ही त्यांना द्यायची व्यवस्था करू आणि एका कार्डावर 4 लोकांना ही फॅसिलिटी 50% सवलतीमध्ये देण्याची त्या संस्थेमार्फत आम्ही योजना केलेली आहे, ते पण तुम्हाला मी देईन. आणि त्यानंतर आता आपण
संयोजकांचा परिचय करून दिल्यानंतर प्रत्येक आलेल्या सदस्याने आपला परिचय करून देणे व प्रश्नमंजुषा कार्यक्रमाप्रमाणे एक चिठ्ठी उचलून त्यातील प्रश्नाचे उत्तर देणे हा उपक्रम सुरू झाला.
त्यांना वाचून दाखवा, तुम्हाला वाचून दाखवू देत काय?
प्रसिद्ध ग्रंथांचे रत्नाकर महाभारत, रामचरितमानस आणि पंचतंत्र. महाभारत व्यासांनी, सॉरी, महाभारतांचे व्यास आहेत. रामचरितमानस नाव म्हणजे पटकन आता आठवत नाही आहे.
माझी फॅमिली आहे, माझा बिझनेस आहे.
माझं नाव श्री अर्जुन पाटील. मी RJ नगरला राहते आणि 21 वर्ष मी दादाभाई शिंदे इंग्लिश मीडियममध्ये मराठी आणि हिंदी हे विषय.
डायसवर सगळ्यांना सांगत आहे. मी कृष्णस्वामीच्या क्षेत्रातनंच जवळ 38 वर्ष सेवा करून रिटायर झालो. 5-6 वर्ष झालं. आवड आहे सर्वात मिक्स व्हायची.
जनता बाजारच्या जवळजवळ 6-7 शाखा होत्या, शेतकरी बाजार होता. तर ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये मी त्यांचा माल पाठवायचे आणि त्यांना आर्थिक मदत करायचे. आता काय प्रत्येक जण प्रोफेशनल झालेला आहे आणि खूप हुशार झालेला आहे, पण त्या काळी महिलांना बाहेर
देवाच्या ठिकाणी सुद्धा मी तिला मानतो. आता थोडं तिच्या तब्येतीसाठी, थोड्या तिच्यासाठी वेळ द्यायसाठी मी तिला कावतो, रागावतो, पण ते सगळं आहे ते तिच्यासाठीच आहे. तिचं नाव आहे जयश्री जाधव, राहणार इस्लामपूर आणि आता सध्या आम्ही कोल्हापूर.
माझी फॅमिली आहे, माझा बिझनेस आहे.
माझं नाव श्री अर्जुन पाटील. मी आरजे नगरला राहते आणि 21 वर्ष मी दादाभाई शिंदे इंग्लिश मीडियममध्ये मराठी आणि हिंदी हे विषय.
प्रश्नमंजुषाच्या कार्यक्रमानंतर डॉक्टर सुरेखा पाटील यांचा 20 फेब्रुवारी रोजी वाढदिवस असल्यामुळे सर्वांच्यातर्फे डॉक्टर सुरेखा पाटील यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. तसेच श्रीयुत प्रमोद दोशी हे 90 वर्षाचे ज्येष्ठ नागरिक आलेले होते, त्यांचा देखील वाढदिवस त्यानिमित्ताने साजरा करण्यात आला. आणि त्यानंतर सौ रश्मी भोसले व मीना कांबळे यांनी एक लावणी नृत्य सादर केले आणि या कार्यक्रमास त्यामुळे एक चैतन्यमय वातावरण निर्माण झाले. आणि त्यानंतर दुपारच्या वेळी सर्वांना सुग्रास भोजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता.
बार दिल ये गाए तुम जियो हजारों साल, ये हमारी आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Surekha madam, happy birthday to you. वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. तुम जियो हजारों साल, साल के दिन हो 50,000.
पहिल्या सत्रामध्ये सर्वांनी आपली ओळख करून दिली आणि प्रश्नमंजुषेचा कार्यक्रम झाल्यानंतर डॉक्टर सुरेखा पाटील यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला आणि त्यानंतर मीना कांबळे व रश्मी भोसले यांनी लावणी नृत्य सादर केले आणि त्यानंतर जेवणाची सुट्टी झाली. भोजनाच्या सुट्टीत एकीकडे जेवण चालू असताना दुसरीकडे कराओके गाण्यावर खऱ्या अर्थाने एक शाळा आनंदाची म्हणजे काय असते याचा प्रत्यय प्रत्येकाला येत होता आणि प्रत्येकजण यामध्ये सहभागी होऊन संपूर्ण वातावरण आनंदमय आणि चैतन्यमय असं झालेलं होतं.
हमारे बिना रोज घबराऊंगी.
मित्रांनो, आत्तापर्यंत आम्ही आपल्यापुढे सादर केलेला एक शाळा आनंदाची हा उपक्रम आपल्याला कसा वाटला? नक्कीच आवडला असेल, कारण यामध्ये आम्ही प्रश्नमंजुषा घेतल्या, त्याशिवाय कराओके गाण्याचा आनंद घेतला आणि विशेष म्हणजे बऱ्याच ज्येष्ठ नागरिकांनी आपले नाव सांगताना काही प्रश्नोत्तरं जी होती त्याला अतिशय उत्कृष्टपणे प्रतिसाद दिला आणि त्यामुळे आत्तापर्यंतचा हा पहिल्या सत्रातील आमचा जो कार्यक्रम आहे तो अतिशय यशस्वीपणे पार पडलेला आहे. आणि आपल्याला आता नक्कीच उत्सुकता लागली असेल की आपला हा सेकंड पार्ट दुपारी भोजनानंतरचा कसा असेल याची उत्सुकता सगळ्यांना लागलेली होती आणि खरोखरच आपल्यालाही हा आमचा दुसरा पार्ट देखील नक्कीच आवडेल. तर आपल्याला ह्या आज एक शाळा मुक्तांगणची या आमच्या उपक्रमाचा पहिला पार्ट आम्ही आपणासमोर सादर करत आहोत. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण आमचे VSK Paryatan हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. शहरातील इतर ज्येष्ठ नागरिकांना देखील अशा प्रकारचा एक शाळा आनंदाचे हा उपक्रम हवा असेल तर आम्ही आपल्या भागात येऊन देखील हा उपक्रम सादर करण्यास तयार आहोत आणि आपल्या भागातील ज्येष्ठ नागरिकांना जे एकटे राहतात त्यांना देखील या सुवर्णसंधीचा लाभ मिळेल. त्यामुळे आपण आम्हाला निश्चितच संपर्क करा, जेणेकरून आपल्या सर्व सिनियर सिटीजनना याचा लाभ होईल आणि प्रत्येकाला एक शाळा आनंदाची यामध्ये सहभाग घेता येईल. आम्ही आपल्या उत्तराची वाट पाहत आहोत. आपण आम्हाला प्रतिसाद दिल्यास नक्कीच आम्ही आपल्या भागात देखील येऊन हा एक शाळा आनंदाची हा उपक्रम निश्चितच आम्ही तिथे आपल्या त्या भागातील ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी निश्चितच आपण हा आम्ही उपक्रम आयोजित करू. धन्यवाद.